नमस्कार, Vaishalis recipeमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. काय वाटतंय तुम्हाला इतकं सगळं दूध बघून? कुठली रेसिपी आपण बनवणार आहोत? अहो, बाहेर गरमी इतकी वाढत चालली आहे की प्रत्येकाला काहीतरी थंडगार खावं असं वाटत असतं. म्हणूनच आज मी तुम्हाला मस्त अशी कुल्फीची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक लिटर अमूल गोल्डचं फुल फॅट दूध घेतलेलं आहे. हे आपल्याला ऑलमोस्ट अर्ध होईपर्यंत आटून घ्यायचं आहे. म्हशीचं दूध जर तुम्हाला मिळालं तर एकदम उत्तम, कारण ते ऑलरेडी खूप घट्ट असतं, त्यामुळे ते लवकर आटतं. तर आता याच दुधातलं थोडंसं दूध मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि यात मी एक टेबलस्पून कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेली आहे आणि एक छोटा सॅचेट मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे जेणेकरून गुठळ्या राहणार नाही. आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पॅनमधल्या दुधात टाकून घ्यायचे आणि याला कंटिन्युअसली ढवळत आपल्याला हाफ होईपर्यंत ते आटून घ्यायचं आहे. आणि जी कडेला साय येते ती आतमध्ये ढकलत आपल्याला हे दूध दहा मिनिटांसाठी आटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने दुधाचा कलर आता मस्त असा चेंज होत चाललेला आहे. आता इथे दूध आटून तयार आहे. आता मी इथे कॅरमल बनवायला घेतलेलं आहे. तर त्यात मी अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे पॅनमध्ये आणि आपल्याला न हलवता हे कॅरमल बनायला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, साखर मेल्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. ते अशा पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. जास्त डार्क आपल्याला हे कॅरमल बनवायचं नाही आहे, जेणेकरून आपल्या कुल्फीची चव कडवट होते. हळुवारपणे आपल्याला हे दुधात टाकून घ्यायचं आहे, कारण दूधही ऑलरेडी गरम आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात किती छान असा कलर त्या दुधाला आलेला आहे. आता हे संपूर्ण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून कंटिन्युअसली ढवळून घ्यायचं आहे. आता यातच मी बदाम मिक्सची जी पावडर मिळते ती टाकून घेणार आहे. यात ऑलरेडी वेलची पूड आणि बदामाची पूड असते, तर ती टाकून घेतल्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा काही टाकण्याची गरज नसते. हे व्यवस्थित मी आता मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकतात, मस्त असा आपल्या या मिक्सचरला कलर आलेला आहे. हे आता मी ते थंड करून घेतलेले आहे आणि आपल्याकडे आपल्याला हे विदाऊट मोल्ड करायचे आहेत, तर त्यामुळे मी ते घरातील ग्लास घेतलेले, ते आपण अशा पद्धतीने भरून घ्यायचे आणि त्यांना पॅक करून आपल्याला ओव्हरनाईट सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. तर अशा पद्धतीने मी तिन्हीही ग्लास पॅक करून ते सेट व्हायला ठेवून दिलेले आहेत फ्रीजमध्ये. आता तुम्ही इथे बघू शकतात, मस्त अशी कुल्फी सेट झालेली आहे. आता ती काढून आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली ही रोल कट कुल्फी ते बनवून तयार आहे. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. मस्त अशी कुल्फी ते बनवून तयार झालेली आहे, तुम्ही ते बघू शकतात. छान असं टेक्स्चर आपल्या कुल्फीला आलेलं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.